क्रमांक पीएल शिरसाट ग्रामीण पत्रकार संघाची कार्यकारिणी साहेब नुकत्याच नागपूर येथे झालेल्या पी एल शिरसाट ग्रामीण पत्रकार संघाच्या बैठकीत पत्रकार संघाच्या राष्ट्रीय अध्यक्षा चंदाताई शिरसाट यांच्या आदेशानुसार नागपूर जिल्ह्यातील विविध तालुक्यांच्या अध्यक्षांची निवड करण्यात आली नागपूर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून योगेश बावणे भिवापूर तालुका अध्यक्ष म्हणून पत्रकार अजय लेकाठे कामठी तालुका अध्यक्ष म्हणून पत्रकार श्रीकांत चौधरी तर नागपूर शहर अध्यक्षा म्हणून सुषमा डबराल यांची निवड करण्यात आली यावेळी जिल्हाध्यक्ष प्रवीण अडागडे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला यावेळी नागपूर ग्रामीण पत्रकार संघाचे सचिव रवींद्र नंदनवार यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या